नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण संक्रांत विशेष खुसखुशीत अशी तीळगुळ पोळी तयार करणार आहोत. या पद्धतीनं तयार केलेली पोळी तुम्ही पंधरा दिवस पण छान स्टोअर करू शकता. अगदी साधी सोपी आणि झटपट अगदी प्रमाणबद्ध रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तसेच व्हिडिओला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण खुसखुशीत अशी तीळगुळ पोळी तयार करायला सुरुवात करूया.
संक्रांत विशेष तीळगुळ पोळी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी योग्य प्रमाणात ही पोळी छान खुसखुशीत अशी तयार होते. आणि दोन चमचे मी आपण यामध्ये चणा डाळीचं पीठ टाकणार आहोत. अगदी योग्य प्रमाण आहे. हा चमचा सगळ्यांकडेच असतो, त्यामुळे चमच्याचं प्रमाण सांगते आणि वाटीचं. दोन चमचे आपण यामध्ये चणा डाळीचं पीठ टाकून घेतले, म्हणजे एका वाटीला एक हा टेबलस्पून पीठ वापरायचे. मी गरम करून घेतलेलं तूप आहे तोच चमचा मी यामध्ये वापरते. एका वाटीला एक चमचा असे हे दोन चमचे आपण यामध्ये गरम केलेलं तूप टाकून घ्यायचे. यामध्ये साजूक तूप वापरते मी. आणि हे पूर्ण ह्या पिठाला आधी छान लावून घ्यायचे. असं क्रंबल तयार होतं व्यवस्थित. आपण जसं शंकरपाळ्याला लावून घेतो ना हे तूप वगैरे, त्याच पद्धतीने याला ह्या पूर्ण कणकेला हे लावून घ्यायचंय, म्हणजे पोळी छान अगदी खुसखुशीत तयार होते. पिठाला व्यवस्थित आपण हे तूप लावून घेतलंय. थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान आपल्याला नेहमी आपण पोळीला जसं मळतो त्याच पद्धतीनं मळून घ्यायचंय. अगदी पातळसर नाही आणि एकदम घट्ट पण नाही. आता हे थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा छान उंडा तयार करून घेऊया. फार घट्ट नाही व फार पातळ नाही असं हे पीठ आपण छान मळून घेतलंय. आता थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. तेलाचा हात लावून पीठ पुन्हा एकदा छान मळून घ्या. आता यावरती झाकण लावून एक दहा ते पंधरा मिनिट हे पीठ छान मुरून घ्यायचंय. तोपर्यंत आपण यासाठी लागणारं सारण तयार करूया. तीळगुळ पोळीचं सारण बनवण्यासाठी इथे मी याच वाटीनं हे सर्व प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही वाटी किंवा कोणतंही जे भांडं घेताल त्याच भांड्याने बाकीचं सर्व प्रमाण घ्या. या वाटीनं मी दोन वाट्या तीळ घेतले. त्याच वाटीनं अर्धी वाटी बेसन पीठ आहे, अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट आहे, एक टेबलस्पून वेलची पावडर, एक टेबलस्पून खसखस आहे, थोडंसं तूप आहे आपल्याला बेसन पीठ भाजण्यासाठी. त्याच वाटीनं अर्धी वाटी भाजून साल काढलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि याच वाटीनं बारीक चिरून घेतलेला तीन वाट्या गूळ आहे. हे अगदी व्यवस्थित प्रमाण होतं, व्यवस्थित गोडसर अशी ही पोळी तयार होते. इथे मी गॅस सुरू करून एक कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये दोन वाट्या तीळ टाकून घ्यायचेत. इथे मी गावरान तीळ वापरलेले आहेत, सफेद तीळ पण येतात, पण शक्यतो तिळाचे पदार्थ गावरान तिळामुळे टेस्टी लागतात, म्हणून मी शक्यतो गावरानच तीळ वापरते. थोडेसे असे मातकट कलरमध्ये हे तीळ असतात आणि जे बाकीचे अनपॉलिश तीळ असतात ना ते अगदी पांढरे शुभ्र असतात. आता हे तीळ व्यवस्थित आपल्याला कमी हीटवरती छान भाजून घ्यायचेत. खूप जास्तही भाजायचे नाही आणि खूप कमीही भाजायचे नाही. जास्त भाजले तर तिळाला कडवटपणा येतो, त्यामुळे मीडियम अगदी लो हीटवरतीच हे तीळ छान आपल्याला भाजून घ्यायचेत. आता एखाद दुसरा तीळ आपला तडतडतोय, म्हणजे हे थोडंसं भाजत आलेत. आता तीळ व्यवस्थित आपले भाजून झालेले आहेत. अगदी कमी हीटवरती तीळ जर भाजले तर छान असे फुलल्या पण जातात. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया. तीळ छान भाजून झालेत. यामध्ये अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट टाकून भाजून घ्या. थोडासा याचा डेसिकेटेड कोकोनटचा कलर बदललाय, हे छान भाजून झाले. ज्या ताटामध्ये तीळ काढलेले आहेत त्यातच आपण हे काढून घ्यायचे. त्यामध्ये खसखस भाजून घ्यायची एक चमचा भरून द्यायची, म्हणजे व्यवस्थित आपली छान भाजली जाते. खसखस पण आपली भाजून झाली. एका वेगळ्या डिशमध्ये आपण खसखस काढून ठेवणार आहोत. यामध्ये जे अर्धी वाटी बेसन पीठ घेतले ते छान भाजून घ्यायचे. बेसन पिठामुळे तिळाच्या पोळीला खुसखुशीतपणा छान येतो. आधी सुरुवातीला आपण हे कोरडंच बेसन एक पाच मिनिट भाजून घ्यायचे. पीठ कोरडं आपण थोडा वेळ भाजून घेतलंय. यामध्ये आता एक आपण जे तूप घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचे. साधारण एक टेबलस्पून हे तूप आहे. आता तुपावरती जसं आपण बेसन लाडूला पीठ भाजतो ना, तसंच हे बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ आपल्याला छान भाजून घ्यायचंय. बेसन पिठाचा आपला कलर छान बदलला आहे. व्यवस्थित हे बेसन पीठ भाजल्या गेलंय. गॅस बंद करून घेऊया आणि तिळाच्या ताटामध्ये हे काढून घ्यायचंय. साहित्य छान थंड करून घ्यायचंय. आता आपली ही खसखस थंड झाली. खसखस जर आपण डायरेक्ट तिळामध्ये टाकली असती तर ती व्यवस्थित बारीक झाली नसती, म्हणून मी छोट्या जारमध्ये खसखस टाकून बारीक करून घेणार आहे. छोट्या भांड्यामध्ये जर खसखस काढली तर व्यवस्थित छान बारीक होते, नाही तर मग मोठ्या भांड्यात किंवा तिळासोबत जर काढली तर ती तशीच तिळामध्ये जाड राहते. आता हे अर्धी वाटी शेंगदाणे पण यामध्ये टाकून मी बारीक करून घेणार आहे. बारीक करून घेतले. तिळासोबत जर शेंगदाणे टाकले असते तर एखाद दुसरा शेंगदाणा जर त्यामध्ये राहिला असता तर पोळीही फुटल्या जाते. आता हे पूर्ण मिश्रण पुन्हा ह्या तिळाच्या साहित्यामध्ये टाकून घ्यायचे. तर हे टाकलेलं जे मिश्रण आहे पीठ वगैरे ते पूर्ण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्या. मी मोठं मिक्सर जार घेतलेला आहे आणि वेलची पावडर यामध्ये टाकून घ्यायची, ते आपण मिक्स करून घेतले. यामध्ये मी आत्ताच गूळ घातलेला नाहीये, फक्त आधी तीळ थोडंसं आपल्याला फिरवून घ्यायचंय. जर गूळ आणि तीळ एकत्र जर काढले तर तीळ असे अख्खे अख्खे त्यामध्ये राहतात आणि मग पोळी आपली फुटल्या जाते थोडीफार. त्यामुळे शक्यतो आधी तीळ तुम्ही काढून घ्या आणि नंतर गूळ यामध्ये मिक्स करणार आहे मी. आता यातले तीळ बसतील तेवढे ह्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचेत आपल्याला. हे तीळ टाकून घेतलेत. आता हे मिक्सरवरती पल्स मोडवरती फिरवून घेऊया. मिक्सरवरती आपण काढून घेतलेलं आहे. एका ताटामध्ये हे काढून ठेवूया आणि हे जे शिल्लक राहिलेलं आहे तिळाचं मिश्रण ते पण काढून घ्यायचंय. काढलेल्या तिळाच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडं मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचंय आणि पल्स मोडवरतीच मिक्सर हे फिरवून घ्यायचंय. या पद्धतीनं बघा सारण छान हे मिळून येतं, अगदी छान गोळा तयार होतं. याला बाकी तूप वगैरे वेगळं काही लावायची गरज पडत नाही. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया आणि बाकीचं जे शिल्लक राहिलेलं सारण आहे पोळीचं ते काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही अगदी मऊसर असं हे सारण छान एकजीव तयार झालेलं आहे. पण तिळगुळाचं जे सारण तयार केलं होतं तेवढं पाहिजे तेवढंच सारण मी बाजूला काढून घेतलंय. म्हणजे याला काय होतं, आपल्या गव्हाच्या पिठाचे वगैरे ओलसर हात लागतात आणि मग एकदम जर तुम्ही सगळं सारण घेतलं तर ते सारण जास्त काळ टिकत नाही. त्यामुळे जेवढं पाहिजे तेवढंच सारण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. आपलं पीठ पण छान भिजलेलं आहे, पाहू शकता अगदी मऊसर असं तयार आहे. थोडंसं तेल हाताला लावून घ्यायचंय आणि पीठ व्यवस्थित मळून घेऊया. पोळपाट घेतलाय एक, त्यावरती हे पीठ छान मळून याचे पाहिजे तेवढे उंडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे तसे छोट्या मोठ्या आकाराच्या पोळ्या तुम्ही तयार करू शकता. पीठ जर फार घट्ट झालं तर पोळीला थोडेसे चिरा जातात, त्यामुळे साधारणच पीठ आपण नेहमीच्या पोळीला भिजवतो तसंच हे भिजून घ्यायचंय. दोन पद्धतीनं या पोळ्या केल्या जातात. काही जण एकावर एक दोन पोळ्या ठेवून पण करतात आणि किंवा काही जण पुरणाची पोळी जशी बनवतात ना तशी वाटी करून तयार करतात. मी जशी पुरणाची पोळी आपण बनवतो ना त्याच पद्धतीने याची वाटी तयार करणार आहे. गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं हा जो उंडा आहे घोळून घ्यायचा, मध्यभागामध्ये जाड ठेवायचा, साईडनं छान पातळसर अशा कडा वरती येऊ द्यायच्या. यामध्ये बसेल तेवढं आपल्याला हे सारण भरून घ्यायचंय. व्यवस्थित सारणमध्ये असं मस्त दाबून भरायचं, म्हणजे छान यामध्ये भरल्या जातं आणि पोळी अगदी छान गोडसर लागते चवीला पण. व्यवस्थित सारण भरून घेतलंय. पुन्हा आता हाताने असं हे दाबून घ्यायचं, म्हणजे साईडनं कसं होतं गव्हाचं जे आपली भिजवलेली कणिक आहे ते वरती येते आणि त्याची छान खोल अजून वाटी तयार होते. आणि पुन्हा थोडंसं यामध्ये सारण भरून घ्या आणि असं छान दाबून घ्या. आता हे जे एक्स्ट्राचं वरती आलेलं आहे पूर्णपणे असं पॅक करून घ्या. आणि जेव्हा हे टोक तोडतो अगदी खालपर्यंत न तोडता वरचे वरीच थोडंसं हे पीठ काढून घ्यायचं जास्तीचं आणि हे व्यवस्थित पुन्हा पॅक करायचं. या साईडनं असं व्यवस्थित दाबून घ्यायचं. उंडा तयार केलेला आहे, जे आपण ज्या साईडनं पोळीचं सारण भरून पॅक केलाय ती साईड खालच्या साईडनं जाऊ द्यायची. थोडंसं पिठामध्ये घोळून घ्यायचं हे आणि सुरुवातीला हाताने हा छान या भागाने असा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित सारण हे सगळीकडे पसरले जातं. छान लोटाळण्याने लाटून घ्यायचं. जी ही पोळी आहे हलक्या हाताने छान लाटून घ्यायची.
पोळी छान आपण ही लाटून घेतलेली आहे. आता भाजून घेऊया. पोळी भाजून घेण्यासाठी गॅस सुरू करून मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान गरम झालाय. पोळी घ्यायची आणि तव्यावरती ठेवून घ्यायची. पिठाचा जो भाग आहे तो खालच्या साईडनं जाऊ द्या आणि व्यवस्थित एक साईड भाजून झाल्यानंतर पलटून घ्यायची. भाजताना गॅस हा मीडियम ठेवा, हाय हीट नाही आणि लो हीट नाही. मीडियम गॅसवरती छान पोळी आपल्याला ही भाजून घ्यायची. आता एक साईड भाजून झाली आहे, थोडीशी उलटून घ्यायची. दुसरी साईड पण थोडी आपण छान भाजून घेऊया. आता या साईडवरती तेल किंवा मग तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साजूक तूप पण सोडू शकता. मी शक्यतो तेलच वापरते पोळी भाजण्यासाठी. टाकून घ्यायचे, पूर्ण छान लावून घ्यायचं ह्या साईडला आणि ही साईड आपल्याला तेलाची साईड जी आहे ती पलटून घ्यायची आणि या साईडनं छान भाजून घ्यायची. आता या साईडला पण आपण छान तेल लावून घेऊया आणि छान अशी दाबून दाबून ही पोळी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. साईड व्यवस्थित भाजून झाल्यानंतर अशी दाबून पुन्हा उलटून घ्यायची आणि या साईडनं पण छान खरपूस होईपर्यंत अशी भाजून घ्यायची. पण फुटली तरी ही पोळी आपली छान फुगतीये. छान भाजून झाली. पोळी डायरेक्ट ताटामध्ये कधीही काढायची नाही, एका जाळीवरती छान काढून ठेवायची, म्हणजे याची वाफ पूर्णपणे निघून जाते आणि पोळी ही पोळी ही जी आहे ती छान खुसखुशीत राहते. आता या पद्धतीनं बाकीच्या पोळ्या आपण तयार करूया. सर्व तिळगुळ पोळ्या छान करून घेतल्यात. एक छोटीशी पोळी पण मी यामध्ये केली. अशा पण छोट्या छोट्या पोळ्या तुम्ही तयार करू शकता. व्यवस्थित थंड करूनच ह्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायच्या. आठ ते पंधरा दिवस अगदी छान टिकतात. पाहू शकता तुम्ही, एक पोळी मी तुम्हाला तोडून पण दाखवते. अगदी खुसखुशीत अशी ही पोळी तयार होते, अजिबात वातड होत नाही, पाहू शकता. आणि सारण पण आपलं छान यामध्ये भरल्या गेलेलं आहे. तुम्ही तिळगुळ पोळी कशी बनवता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.